श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मिसेस सुगरण चॅनलवरती आपले सगळ्यांचे खूप स्वागत आहे आणि ही पहिली व्हिडिओ पोस्ट करून आपण आपल्या चॅनलचा श्री गणेशा करूया. तर सकाळी मला चपाती आणि भाकऱ्यांची ऑर्डर होती. माझी चपाती फुगो ना फुगो, पण भाकऱ्या एकदम टम्म फुगतात. सकाळी आपल्या पाच तांदळाची भाकरी, दोन ज्वारीची भाकरी आणि दोन नाचणीची भाकरी अशा ऑर्डर होत्या. त्या सगळ्या रेडी केल्या आहेत आणि आता ते कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठी तयार आहेत. तर आपल्याला दुसरी ऑर्डर आपल्या मुलुंडच्या कस्टमरने दिलेली, त्यामध्ये मटण पाया सूप, मसाला फ्राय अंडी आणि कलेजी पेटा. तर आता आपण कलेजी पेटा करायला सुरुवात करूया. गरम तेल केलं मी आणि त्याच्यामध्ये सगळे सुखे मसाले टाकले आणि मस्त कांदा टाकून त्याला लाल होईस्तोवर फ्राय करून घ्यायचा, करपून द्यायचा नाही, ते लाल होईस्तोवर. आणि त्याच्यामध्ये आपले सगळे जगभराचे मसाले टाकायचे, तिखट, लाल मीठ, मसाला सगळं टाकायचं. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरने खूप चव चांगली होते आणि कोथिंबीर आपल्या शरीरासाठी पण चांगली असते. आणि पुन्हा त्याच्यामध्ये मी आपला ओला मसाला टाकला आणि मस्त ते सगळं एकजीव करून घेतलं आणि सगळं ते मस्त फ्राय करायचं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत सगळं ते मस्त फ्राय करायचं. त्यामध्ये मी कलेजी पेटा टाकला आणि मस्त ते एकजीव केलं सगळं मिश्रण. पुन्हा मी कोथिंबीर टाकून त्याच्यावरती झाकण ठेवला. तर आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर दुसरी रेसिपी आपली मटण पाया सूप. तर मटण पाया सूपसाठी मी आधीच कुकर घेतला, कारण आपल्याला मटण शिजवायचं आहे, त्यासाठी आपल्याला ते शिटी द्यावी लागणार आहे. तर दहा बारा तरी शिट्या लागणार आहेत. त्यामुळे उगाचच दो दोन तीन टोप घाण करण्यापेक्षा आपण एकदाच कुकर घेऊया. तर आधीच मी त्याच्यामध्ये तेल टाकलं, मसा खडे मसाले टाकले आणि कांदा टाकून ते मस्त फ्राय करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये भाजलेले पाय होते बकऱ्याचे, ते सगळे टाकले आणि ते सगळं मिश्रण एकजीव केलं. एक ग्लास पाणी ओतलं आणि कुकर लावला. आणि आता मस्त आपले दहा बारा शिट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण खोलत आहोत. वा, बघितलं ना किती मस्त सुंदर असं आपलं मटण पाया सूप रेडी झालेलं आहे. मटण पण आपलं एकदम मस्त शिजलेलं आहे आणि हे श-, खरंच शरीरासाठी खूप खूप चांगलं असतं. डॉक्टरही याचा सल्ला देतात की मटण पाया सूप पिया. तर तिसरी रेसिपी आपली आहे एक मसाला फ्राय. तर ह्याच्यामध्ये काही नाही, ह्याच्यामध्ये साधं म्हणजे आपण नॉर्मल अंडी जे बॉईल करतो तशी बॉईल केलेली आहेत आणि प्लस, अ, ते बॉईल करून त्याचे दोन तुकडे केलेले आहेत आणि मस्त तव्यावरती त्यांना फ्राय करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तिखट, मीठ, मसाला टाकणार, दोन्ही साईडने मस्त फ्राय करून घेणार.
तर तुम्ही बघतच असाल आपले तीनही रेसिपी पॅकिंगसाठी रेडी झालेले आहेत. Thank you so much मंडळी, तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघण्यासाठी आणि तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला असाच राहू दे. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.